चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बेळगावातून झाली लाखोंची ऑनलाईन फसवणूक. बेळगाव शहरात बसून अमेरिकेतील नागरिकांना फसवणुकीचे फोन करून त्यांच्याकडून पैसे उकळणाऱ्या आंतरराष्ट्रीय फसवणूक कॉल सेंटरचा बेळगाव शहर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तब्बल तेहतीस लोकांना अटक केली असून हे आंतरराष्ट्रीय फसवणुकीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले आहे. या संदर्भात बेळगाव शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. बेळगावमध्ये एक कॉल सेंटर कार्यरत असल्याची विश्वसनीय माहिती आणि एका निनावी अर्जाच्या आधारे डी सी पी नारायण बर्मणी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कामगिरी केली. ए सी पी रघु, माळमारुतीचे सी पी आय गड्डेकर, ए पी एम सीचे पी आय उस्मान आवटी आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने त्वरित कारवाई केली.
ಮುಖ ಎಲ್ಲ ತಲೆ ಸರ್ ಎತ್ತ ಕೇಳ್ರಿ ಎಲ್ಲ ಮುಖ. ಮುಖ ಎತ್ತ ಕೇಳೋದಿಲ್ಲ.
शहरातील बॉक्साईट रोडवरील कुमार हॉलमध्ये चालणाऱ्या या कॉल सेंटरवर छापा टाकण्यात आला. यावेळी तिथे आंतरराष्ट्रीय फसवणुकीचे कॉल सेंटर चालत असल्याचे उघड झाले.
ಅವ್ನು ಕ್ಯಾಪ್ ತೆಗಿಯಕ್ಕೆ ಕೇಳ್ರಿ ಅವ್ನಿಗೆ.
पोलिसांनी केलेल्या कारवाईत सदतीस लॅपटॉप आणि सदतीस मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. विविध राज्यांमधील एकूण तेहतीस आरोपींना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. हे आरोपी अमेरिकेतील नागरिकांची माहिती मिळवून त्यांना फसवत होते आणि त्यांची पैशाची फसवणूक करत होते, अशी माहिती उघड झाली आहे. या रॅकेटचे मुख्य सूत्रधार गुजरात आणि पश्चिम बंगालमध्ये आहेत. त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी जाळे विणले आहे. बेळगाव रेल्वे स्थानकाच्या नामांतराला मंजुरी. बेळगाव रेल्वे स्थानकाचे नाव आता शिवबसव महास्वामीजी रेल्वे स्थानक असे करण्यात येणार आहे. कर्नाटक सरकारने याला अधिकृतरित्या मंजुरी दिली आहे. रेल्वे स्थानकाचे नाव बदलून शिवबसव महास्वामीजी रेल्वे स्टेशन बेळगाव असे करण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा आदेश जारी झाला असून प्रस्तावना केंद्र सरकारच्या गृहमंत्रालयाकडे अंतिम मंजुरी आणि अंतिम अधिसूचनेसाठी पाठवण्यात आली आहे.
रेल्वे स्थानक लवकरच नव्या नावाने ओळखले जाणार आहे. हा निर्णय नैऋत्य रेल्वे झोन अंतर्गत हुबळी विभागातील प्रमुख स्थानकांच्या नावबदलाच्या उपक्रमाचा भाग आहे. राज्याच्या पायाभूत सुविधा, बंदरे आणि अंतर्गत जलवाहतूक विभागाने जारी केलेल्या पत्रानुसार या नावबदलास आता अधिकृत संमती देण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्यातील आणखीन काही रेल्वे स्थानकांची नावे देखील बदलण्यात येणार आहेत. त्यानुसार आता हा बदल होणार असल्याचे कळविण्यात आले आहे. माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा यांना हायकोर्टाचा धक्का. कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री बी एस येडियुरप्पा यांना लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचे संरक्षण म्हणजेच पोक्सो कायद्याअंतर्गत आज मोठा धक्का बसला. कर्नाटक उच्च न्यायालयाने ट्रायल कोर्टाच्या आदेशाला कायम ठेवले असून येडियुरप्पा यांच्यावरील खटला चालवण्यास आणि त्यांना समन्स बजावण्यास सहमती दर्शवली आहे. लाईव्ह लॉने दिलेल्या वृत्तानुसार या खटल्याची सुनावणी पुढे चालू ठेवण्याची परवानगी देताना उच्च न्यायालयाने ट्रायल कोर्टाला निर्देश दिले आहेत. त्यानुसार येडियुरप्पा यांची व्यक्तिशः उपस्थिती आवश्यक असल्याशिवाय त्यावर आग्रह धरू नये. आवश्यक नसताना त्यांच्या वतीने दाखल होणाऱ्या कोणत्याही सवलत अर्जाचा विचार करावा. केवळ कार्यवाहीसाठी त्यांची उपस्थिती अत्यावश्यक असेल तेव्हाच त्यांना हजर राहण्याची सक्ती करावी, असे आदेशात म्हटले आहे. मात्र यामुळे येडियुरप्पा यांना मोठा धक्का बसला असून भाजप वर्तुळात खळबळ माजली आहे. यमकनमर्डी येथे घरफोडी करणाऱ्याला अटक. दिवाळीच्या सुट्टीत घराचे मालक बेंगळुरूला गेले असताना घराचा दरवाजा तोडून चोरी करणाऱ्या एका आरोपीला बेळगाव पोलिसांनी अटक केली आहे. महांतेश नगर येथील सुरेश नाईक या आरोपीला अटक करण्यात आली आहे. घरमालक बंगळुरूला गेल्याची माहिती निश्चित करून घरफोडी करणाऱ्या या सुरेशने घराचा दरवाजा तोडला, तसेच तिजोरीचा दरवाजाही फोडला. त्याच्याकडून एकोणनव्वद लाख रुपयांहून अधिक किमतीचे सोने आणि एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची साडेआठ किलो चांदी जप्त करण्यात आली आहे, असे पोलीस अधीक्षकांनी सांगितले. यमकनमर्डी पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीकडून एकूण बाराशे ऐंशी ग्रॅम सोने, साडेआठ किलो चांदीचे दागिने, एक थार वाहन आणि दोन दुचाकी वाहने जप्त केली आहेत. या पत्रकार परिषदेच्या वेळी जिल्हा पोलीस अधीक्षक आर बी बसरगी, यमकनमर्डीचे पोलीस निरीक्षक जावेद मुशाफरी यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सौंदत्ती रेणुका देवी यात्रेत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी. पुढील महिन्यात दिनांक एक ते पाच डिसेंबर दरम्यान सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीची यात्रा संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर यात्रा काळात मोठ्या संख्येने येणाऱ्या कोल्हापूर आणि महाराष्ट्रातील इतर रेणुका भक्तांच्या सोयीसुविधांची दखल प्रशासनाने घ्यावी, तसेच योग्य ती व्यवस्था करावी, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात संघटनेच्या वतीने गुरुवारी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन सादर करण्यात आले.
कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावे निवेदन सादर केले. तसेच यात्रा काळात भाविकांच्या सोयीसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध व्हाव्यात या संदर्भातील विविध मुद्द्यांचा परामर्श घेतला. अधिकाऱ्यांनी याबाबत कार्यवाहीचे आश्वासन दिले. यावेळी कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटनेचे अध्यक्ष अच्युत साळोखे, कार्याध्यक्ष सुभाष जाधव, उपाध्यक्ष सरदार जाधव, सरचिटणीस तानाजी सावंत, गजानन विभूते, मोहन तात्या साळोखे, आनंदराव पाटील, युवराज मुळे, दयानंद गव्हाडे, लता सूर्यवंशी, शालिनी सरनाईक व अन्य सदस्य यावेळी उपस्थित होते. मैदानावरील समारंभानंतर मैदानाची दुरावस्था. टिळकवाडीतील लेले मैदान येथे एका शैक्षणिक संस्थेने आयोजित केलेल्या समारंभानंतर मैदानाची दुरावस्था झाल्याचे दिसून आले. मैदानावर कागदाचा खच तसेच प्लॅस्टिक बाटल्या आणि पिशव्यांचा खच टाकून संस्थेच्या सदस्यांनी आपल्या अशिक्षितपणाचे दर्शन घडवले. या प्रकारामुळे टिळकवाडी परिसरातील नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. बुधवारी रात्री या मैदानावर एका शैक्षणिक संस्थेतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम संपल्यानंतर मैदानाची स्वच्छता करणे गरजेचे होते, मात्र याचा भार मनपाच्या कर्मचाऱ्यांवर टाकून संस्थेचे पदाधिकारी निघून गेल्याचे दिसून आले. त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागल्या आहेत. आंतरराज्य साखळी चोरांना टिळकवाडी पोलिसांनी केली अटक. बेळगाव शहरात साखळी चोरीच्या घटनांनी डोके वर काढले असताना टिळकवाडी पोलिसांनी आंतरराज्य साखळी चोरांना अटक करून यश मिळवले आहे. पोलिसांनी या दोन आरोपींकडून बेळगाव आणि गोवा राज्यातील एकूण पाच गुन्ह्यांमधील दहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामधून आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश केला आहे. शहरातील टिळकवाडी येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वोदय कॉलनी येथे दोन ठिकाणी चोरी झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने खडेबाजार उपविभागाचे ए सी पी एच शेखरप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक परशुराम पुजारी यांच्या नेतृत्वाखालील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तपास सुरू केला होता. या पथकाने आरोपी अमन दीपक राऊत, राहणार अहमदनगर, तसेच नागराज बसप्पा हरिण शिकारी, राहणार कोप्पळ यांना अटक केली आहे. तसेच त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. टिळकवाडी पोलिसांनी केलेल्या या कामगिरीमुळे त्यांचे अभिनंदन होत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.